नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. ते बस स्टँडवर झालेलं घटना मन अगदी सुन्न करणारी झालेली घटना स्वारगेटला बस स्टँडला झालेली. तर ते सत्य समोर आलेलं आहे. ती मुलगी आरडाओरडा का केली नाही असं म्हणतात. ठीक आहे, बरोबर आहे तुमचं. तर बघूया आपण ती मुलगी का आरडाओरडा केली, सगळ्याला शंका यायला लागली तसं. तर तुम्हाला सांगते मी, त्या मुलीने आरडाओरडा करायला पाहिजे होती का नाही सांगते. तर ऐका तुम्ही. आणि चॅनलला जर तुम्ही नक्कीच नक्की लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. नवीन असाल तर तुम्ही चॅनलला आपल्या बाजूलाच आहे बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला आणखीन पुढे व्हिडिओ तुम्हाला माझे लगेच दिसणार आहेत. तर मी Anita Umate बोलते, माझं चॅनल आहे, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आपण पुण्यासारख्या सिटीमध्ये अशा घटना घडतात म्हणजे लाजिरवाणीची गोष्ट आहे. मी परवा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, पण आज अजून व्हिडिओ टाका वाटला रात्रीच्या मला एवढ्या. आत्ता एक व्हिडिओ पाहिला, मला वाईट वाटलं खूप, कारण त्या मुलीने ओरडायला पाहिजे होती अशी अपेक्षा कसं काय वाटते तुम्हाला की त्या मुलीने ओरडायलाच पाहिजे का? आत काय जो प्रकार झाला हे साहजिकच आहे ना. तिचा गळा दाबला असेल किंवा तिला धमकी दिली असेल तर ती कशी ओरडू शकेल, तुम्ही सांगा बरं. आत एकटी ती कशा परिस्थितीमध्ये, तिच्यासोबत काय होते आणि लोक काय म्हणतात, तिने आरडाओरडा का केला नाही म्हणे, ती आत कशी गेली म्हणे, ते आत तिला अंधार का दिसला. अरे सगळे तिथे परिस्थिती वेगळी, सिच्युएशन वेगळी तिथलं. गेली ती दरवाजा सहन तिला ताई म्हणला भाऊ असं बोलतोय म्हणजे वाटतेच ना कोणाला तरी, एवढं चांगलं गोड बोलायला आज जाऊन हा प्रकार घडतोय तिच्यावर. तिच्यावेळी दोनदा अत्याचार झाला आतमध्ये बसमध्ये त्या. मग तिला धमकी दिल्यानंतर ती कशी ओरडल, बरोबर आहे का नाही? पण म्हणते मी काय म्हणते, धाडस कसं होते म्हणते, पण ती ह्या पोराला भीती कसं वाटत नाही की आपण पकडलं जाऊ, नंतर आपल्याला आपल्यावर कारवाई होईल, नंतर आपली काय हाल होईल, आपली बदनामी, यांना भीती का वाटत नाही म्हणते मी. आणि यांच्या मागं कोणाचा तर हात असेल म्हणून ही पोरं भीत नसेल, जरासुद्धा पोरं भीत नाहीत म्हणजे काय म्हणावं यांना, काय म्हणायचं. ह्या पुण्यासारख्या सिटीमध्ये जर मध्यवर्ती मध्यवर्ती भागात असं घडत असेल म्हणायचं तर काय, पब्लिक राहायची कशी, बायकांनी पुरुषांनी कसं वागायचं, कसं जगायचं. तरुण मुलींवर असा अत्याचार घडतात तर त्यांचे आईवडील, त्यांचे म पाहुणे रावळे त्यांना काय वाटत असेल जर आपल्या मुली असा अत्याचार केला आहे. आणि लोकांचं मत आहे की ती का ओरडली नाही, ती का कुणाला सांगितली नाही. त्या जागी आपल्याला ठेवून बघा बरं काय होतंय. तो माणूस, तो पोरगा गळा दाबतोय, तिला धमकवतंय, कशी ओरडल ती? तिला अत्याचार झालेला असते, तिला त्रास होत असेल काहीतरी.
तिने एकाला सांगण्याचा प्रयत्न पण केला, पण तो त्या माणसाने पण ऐकलं नाही. अरे आहेत आजूबा आजूबाजूला अशी माणसं, ती द्या लक्ष देत नसे, ध्यान देत नसे त्याच्यावर, हिला काय झाले काय नाही, काय झालं ते क्वचितच तसं घडतंय. एखाद्याला दया येते, अरे बापरे हिला काय तर झालं आहे, मग तो जातो विचारतो काय झालं ताई तुला, मग तो पोलिसाकडे नेतो, मग तिथून मदत मिळती. पण ही डायरेक्ट बसमध्ये जाऊन बसती, मग अर्ध्या रस्त्यात जाती, परत पोलीस स्टेशनला तक्रार करती, तिच्या मित्राला फोन करते, असे सगळे प्रकार घडतात. मग मी तात्काळ तुम्ही जर पकडून शिक्षा जर केली तर पुढचे प्रकार घडतच नाहीत. सगळा जी काय सगळं घटना घडते सगळं राज राजकीय वळण लागतं परत. ह्याचा हात आहे, त्याचा हात आहे, त्याचा हात आहे, ह्याचा हात आहे. आणि नंतर बघा कुणाचा हात आहे तो, पहिला त्याला पकडा, शिक्षा करा, मग हात पीत कुणाचा काय ते बघा ना. प्रत्येक प्रत्येक कामाला तुम्ही राजकीयच हे देता, वळण देता. हां, मग त्याचा हात असेल, मग त्याचं कनेक्शन, मग ह्याचा कोणाचं कनेक्शन का असेना. काय प्रकार झाले बघा, ती मुलगी बघा, तिच्या आईवडिलांचं काय हाल झालं असेल, तिच्यावर काय अत्याचार झाला असेल ते बघा. नाही, कोण काय म्हणते, कोण काय म्हणते, कोण काय म्हणते, काय गुंडगिरी लावली, काय लावले, कसं होणार आपल्या देशाचं, महाराष्ट्राचं. आणि नुसतंच तावा तावाने ते इलेक्शनच्या वेळेस मोठ्या मोठ्याने वरडून काय सांगतात, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, स्त्रियांवर होणारे अत्याचार थांबले पाहिजे, स्त्रियांवर अत्याचार होणार नाही, आता आम्हाला निवडून द्या. काय निवडून द्या? तुम्हाला दिलं निवडून, काय चालेल तुमच्या? तुमची सत्ता आली आता ना, बघा ना काय चालेल, डोळे झाकून बसला तुम्ही, उघडा तुमचे डोळे बघा ना. दिवसा पहाटेचे म्हणजे दिवसच ना, दिवसा डवळ्या शहराच्या मध्यवर्ती गजबजल्या ठिकाणी जर अशा स्त्रियांवर धडधडीत अत्याचार होतात, त्या पोरांना त्या पुरुषांना भीती नाही, भीती नाही, जरासुद्धा भीती नाही. तुमची आली सत्ता, जो कुणी आलाय तो सत्तेमध्ये, त्यात तर काय मला समजत नाही. नुसतं म्हणता आम्हाला निवडून द्या, आम्ही बघू, आम्ही रक्षण करू, आम्ही इतिहास चांगला करू, आम्ही देशाचं संरक्षण करू. काय संरक्षण करता तुम्ही? कुठे गेलं तुमचं संरक्षण? सत्ता हातात घेतली, कुठे गेली ती हातातली सत्ता? आता खिशात घालून बसता तुम्ही आता हात सत्ता तुमची, है ना. दरवाजाच्या आत सत्ता घेतली, दरवाजा बंद करून घेतला, तुम्हाला काय करायचं करा, तिजोऱ्या भरा तुमच्या गपागप कचाकच, आणि नंतर आयुष्याराम जगत जगा. गरीब मरते मरू द्या, अत्याचार होते होऊ द्या, कुणाला देणं आणि घेणं. महिना इकडं दोन महिने इकडं आणि तिकडं होते, काहीतरी होते, झालं सुरू झालं परत. बस फोडतेत, हे फोडतेत, फोडू द्या, आमचं काय जाते, आमच्या बापाचं काय जाते, आम्हाला तर सत्ता मिळाली आता. तोपर्यंत गोड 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 बोलायचं लई, आम्ही हे करू, अमकं करू, तमकं करू, ह्याव करू, ट्याव करू. कुठे गेलं तुमचं ट्याव ट्याव?
काय की एकट्या बाईने बोलून काय उपयोग हो? खूप जणांनी हे करावं लागते, बोलावं लागते, माहिती आहे का? आता आमचे पण एक ग्रुपमध्ये एकाच बाईला किती जण टार्गेट करतात, पण सगळ्यांनी मिळून जे कोण देतात ना त्यांना त्रास, त्यांना धडा शिकवला पाहिजे. मी एकटी बोलून काय उपयोग आहे? हो, मी एकटी आहे पुढं पुढं सरसाला, पण माझ्यासोबत कोणीच नाही. कसं जाऊ मी एकटी पुढं? शिक्षण तर नाहीच आपलं. मी आहे तयार, चला. काय करायचं एकट्या माणसाने? असं नसतं ना. जे आम्ही बोलू शकतो बघा तेवढं. तुम्हाला दिली संधी, तुम्ही देशाचं संरक्षण करण्यासाठी सत्ता मागून घेता, हां का पैसे देऊनच तुम्ही येता पुढं सत्तेमध्ये आणि परत बसता घरातच. मिळते आपल्याला, कशाला काय करायचं घेऊन सत्ता आणि बित्ता. गेलं महाराष्ट्र काऊन कोणाचं नाही संपलं. हां, तेवढं समोर आलं की चार ओळीचं भाषण द्यायचं, बसायचं आपला इशारा मग करत, ए सीचा हवा खात, बेडवर मस्त आराम करायचं, खायचं प्यायचं, आपल्या मुलाबाळांचं बघायचं. दुसऱ्याच्या मुलाबाळांचा काय ह्यांना देणं ना घेणं. पडतेत, रडतेत, उठतेत, जातेत. त्यांच्यावर अत्याचार होऊ दे, काय होऊ द्या. बस थांबलेली ती कवापासून बस थांबलेली, का बस थांबलेली? वरच्यावर चौकशी व्हायला पाहिजे. त्या ब बस डेपोमधला कोण आहे ते बेस बस डेपोचा मुख्य? का बरं बस थांबवली बाबा तू बिघडलेली इथं? विचारायला पाहिजे त्यांना जबाब. कोण विचारायचं ते? बंद पडेल बस कशासाठी थांबवली तू इथं? त्या बसमध्ये कोण जातं येतं? ते पडलेले कपडे कशासाठी तिथं कपडे पडलेले? आणि ते बर बंद बस ठेवली तर तिथं कशाला? त्याचे दरवाजे ते सगळे उघडे करून ठेका ठोका ना, उघडे करून ठेवा त्याचे, बंद करून तिथं कशाला ठेवली? हे असं करायला आतला काळा बाजार. त्याला अजूनसुद्धा डोळे उघडा, पुढे होणारे अत्याचार थांबवा. सगळ्यांनी मिळून घ्या पुढाकार, काहीतरी होईल त्या आता पोरीचं. बाकीचे पुढचे येणारे तरी अत्याचार थांबवा, व्हायला नाही पाहिजे ते काळजी घ्या. नुसतं तिनं असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, झालं संपला अत्याचार संपला, आता असं करा आणि तसं करा, बोलून काय उपयोग आहे? काय उपयोग नाही बोलून. जे व्हायचं ते बोललं, जे करायचं ते केलं त्यांनी, झालं त्या पोरीचं वाटोळ झालं. चालूच राहते त्या घटनासारख्या, इथं ह्या गावात नाही त्या गावात, त्या गावात नाही ह्या गावात, चालूच राहते. काय व्हायचं आहे महाराष्ट्रात देव जाणं. कधी थांबणार आहे ते महिलांवरचे अत्याचार कुणाला माहिती आहे. आणि नुसतं ते लाडकी बहीणचं पैसे काय वाटतेत, नखरे काय करतेत, नाटकं काय करतेत, कशाला पैसे देता हो लाडकी बहीण? सुरक्षा करा ना लाडक्या बहिणीची इथं. काय व्हायलेत बघा त्यांचे अत्याचार लाडकी बहिणींवर. लाडकी बहीणचे कुठे गेले ते लाडकी बहीणचं मुख्यमंत्री? त्यांच्यावर अत्याचार होते ते बघा, ते नाही सोडलं, पैशाचं बाबा वाटत बसते हिंडत. काय होणार त्या पैशाने? ते एवढं मोठं तिचं नुकसान झालं त्या पोरीचं.
चला बस, किती बोललं तरी कमीच. गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री. मी रात्रीचा व्हिडिओ काढलेला आहे कारण खूप वाईट वाटायला लागलं आहे, त्रास व्हायला लागला आहे, पण काय करू शकत नाही आपण. काय करणार मी एकट्या बाई माणसाने, कुठं जाणार मला काही कळत पण नाही. माझ्या हातात अशी सत्य दाखवलं असते एकेकाला, मग काय असतं ते, आहे की नाही. पहिलं त्या माणसाला हुडकून भर चौकामध्ये त्याला नागडं उघडं करून हाणलं पाहिजे त्याला. <coughs> चला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं ते.